हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आमची आज दिवसाची सुरुवात बसमध्ये अभ्यास करण्यापासून झालेली आहे. आज खरंच अख्खा दिवस शिवमने अगदी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे. तर आज मी त्याला प पा पी पीची बाराखडी शिकवत होती आणि मी वरती लिहून दिलेलं होतं, तो छानपैकी अभ्याससुद्धा करत होता. त्यानंतर मराठी दिन असल्यामुळे मी छोटीशी रील तयार केली, म्हटलं ती सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी. तर हा तुम्हाला डिटेल व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामला रील तुम्हाला मिळेल, तिथे जाऊन फॉलोसुद्धा नक्की करा आणि रीलला लाईकसुद्धा नक्की करा. तर त्यानंतर तुमच्यासोबत अजून एक गोष्ट शेअर करायची राहिली होती. मागच्या आठवड्यात शाळेत कृतीपाठ झाला होता. कृतीपाठाच्या वेळेस मुलांना छान छान पदार्थ बनवून दाखवले जातात आणि ते खायला दिले जातात. तर आम्ही व्हेज सॅण्डविच बनवत होतो. त्यासाठी कांदा, टोमॅटो, काकडी, बटाटा उकडून घेतलेला तो मी तुम्हाला दाखवला आधी. त्यानंतर मस्त असे स्माइलीचे सॅण्डविच तयार केले आणि त्यानंतर मुलांच्या रिॲक्शन बघू आपण कशा आहेत. बघू शकता श्रेयश, श्रीहरी आणि शिवम मस्तपैकी छान त्यांना सॅण्डविच आवडलेलं आहे. मुटुक मुटुक सगळे मस्त खात आहेत. जेव्हा मुलं डायरेक्ट भाजीच खात नाही त्यावेळेस अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही जर मुलांना बनवून दिलं तर मुलं आवडीने आवर्जून खातात ते. म्हणून मुलांना जर भाज्या आवडत नसतील तर त्यांना सॅण्डविच, पराठे या पद्धतीने भाज्या द्या, मोमोज या पद्धतीने तुम्ही देऊ शकताय. मुलं अगदी आवडीने खातात. त्यामुळे कृतीपाठमध्ये ह्या आठवड्यात सॅण्डविच घेतलेले होते. काकडी, टोमॅटो, कांदा आणि बटाटा हे मुलं अगदी छान खातात. त्यानंतर त्याच आठवड्यात त्यांच्याकडनं छान ॲक्टिव्हिटी करून घेतली होती. नदी काढलेली होती आणि नदीमध्ये मासे दाखवायचे होते, तर मासे तयार करून चिकटवलेले आहेत. खरंच खूप छान ॲक्टिव्हिटी घेतली होती ताईंनी आणि मुलं खरं तर खूप एन्जॉय करतात अशा ॲक्टिव्हिटीज. त्यानंतर आजचा दिवस तर एका अगदी छान संस्थेसोबत आमच्या शाळेचा कनेक्ट झालेला आहे. तर मुलांना छान बऱ्याचशा गेमच्या ॲक्टिव्हिटीज ते घेणार आहेत. तर स्विमिंगसुद्धा आहे त्यामध्ये. त्यासाठी स्विमिंगची कॅप घेतलेली शिवमला आणि तो प्रचंड खुश होता बरं का. त्याला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला खूप जास्ती प्रमाणात आवडतं. मी माझ्या मुलाच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुमच्यासोबत रेग्युलर अपडेट शेअर करत असते. तुम्हाला जर माझे व्हिडिओज थोडे जरी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. त्यानंतर त्याला ते सगळं व्यवस्थित समजवल्यानंतर घरी पोहोचलो आम्ही. घरी येता येता मी भाजी आणि शिवमला मका खायचा होता म्हणून मका घेतला.
तर फ्लॉवर घेतलेली आहे. फ्लॉवर बरेच दिवस झालं केलेली नव्हती त्यामुळे. तर इथे मी शिवमसाठी मका भाजायला ठेवते आहे आणि माझ्यासाठी मस्त असा चहा ठेवलेला आहे. तर चहा उकळल्यानंतर थोड्या वेळाने मी तुम्हाला भेटते. खरं तर मका पण मी त्यासाठीच घेतलेला होता. सीझन वाईज जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ना ते तुम्ही मुलांना सगळं खायला द्या, त्याचा खरंच खूप डाएटवर त्यांच्या परिणाम होत असतो. तर मी मका वगैरे भाजल्यानंतर आणि मस्तपैकी चहा केला. बरं, चहा करताना माझ्याकडे जर थोडंसंच दूध राहिलं तर मी त्यातच चहा गाळून घेते आणि मग करते. तुम्ही पण असंच करता का, ती साय आजूबाजूची वाया जाऊ नये म्हणून? तर तुम्ही बघू शकता इथे मका मस्तपैकी असा भाजत आलेला आहे. तर इथे माझा मस्त असा वाफाळलेला गरमागरम चहा तयार आहे आणि त्यानंतर असं छान भाजलेलं कणीससुद्धा तयार आहे. तर मी हे घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. बघूयात शिवम कसा खातोय ते. मी याला छान थोडंसं लिंबू, तिखट आणि मीठ लावणार आहे, म्हणजे सगळ्या चवीसुद्धा त्याला समजतात. चला तर चहा घेते आणि नंतर भेटते. तर बघू शकताय रात्रीचा मस्त असा चंद्र आणि ह्या चंद्रासोबत मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.